गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहज स्वागत आहे. मित्रांनो, आज आता नवरात्री चालू झाले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे नवरात्री चालू आहेत आणि सगळे बायकांचा नुसता नट्टाफट्टा चालला आहे. म्हणजे जो कलर ज्या दिवशी आहे त्या दिवशी कपडे घालायचे, साडी अंगावरती घालायची आणि मस्तपैकी देवाच्या दर्शनाला जायचं, देवीच्या दर्शनाला जायचं. मित्रांनो, या बारामतीमध्ये एक माळावरली देवी म्हणून प्रसिद्ध आहे. तर सकाळ सकाळ लगबग असते. आज मला वाटतं हिरवा रंग आहे, हिरवा. तर आज उगं लगबग आहे, सकाळ सकाळ सगळ्यांची आंघोळ करायची, हे करायचं, देवदर्शन करायचं आणि पटकन सकाळ सकाळ उठायचं आणि माळावरल्या देवीला जायचं. म्हणजे माळावरली देवी इथं ह्या देवीचं नाव आहे, तुळजाभवानीचं ते एक मंदिर आहे आणि तुळजापूरची आई तुळजाभवानी यांचं ते मंदिर आहे. माळावरली देव म्हणून प्रसिद्ध आहे आणि सकाळ सकाळची लगबग असते सगळ्या माणसांची आणि महिला वर्गांची. हिरवी साडी घालायची आज आणि हिरवी साडी घालून जायचं. मित्रांनो, आज काय नाही, आम्ही पण सकाळ सकाळ आलो आहे मस्तपैकी. आता माझ्यासुद्धा अंगात हिरवं म्हणजे लेडीज हिरवं घालतात त्या, पण हिरवट नाही माझं, पण थोडंसं मलाच वाटायला मॅचिंग झालं काय, पण जाऊ द्या. आम्ही आलो आहे सकाळ सकाळ आरती आणि मी आज इतकं मस्त वाटतंय ना सकाळ सकाळ फ्रेश पक्ष्यांचा किलबिलाट आणि एक सुंदर असे पक्षी ओरडत आहेत, किलबिल किलबिल होते का बघा. आणि आरती हे बघा दिसते का, आरतीचं चाललंय तिथं बसून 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 कसला वर्कआउट करते ती, बटरफ्लाय बटरफ्लाय म्हणजे एका जागी बसून पाय नुसते हलवणे असला व्यायाम, ढेला व्यायाम चाललाय, त्याला ढेला व्यायाम म्हणायचं. आणि हलका हलका व्यायाम करते, नॉर्मल, जास्त अवजड व्यायाम करत नाही, चालणं जास्त, पळणं जास्त. चालाय आली ती अडीच किलोमीटर जवळजवळ आली इकडे लांब माझ्याबरोबर ती, आणि चालते आधीमध्ये, पण तिच्या बी अंगात येतं कधी कधी, एक दिवस येते एक दिवस नाही, कधी दोन दिवस येते, कधी अचानक दोन दिवस सुट्टी मारते. म्हणजे काय होते अंगात येते का काय कळत नाही. आता कुठला व्यायाम चाललाय बघा ना, बघा नाक दाबून चाललाय, नसल दिसत त्या बघा एक नाक, त्या कुठला व्यायाम म्हणतात मलाच माहीत नाही, म म्हणजे नाव आतापर्यंत लक्षात होतं पण माझ्या लक्षात नाव गेलं त्याचं. बहुतेक मला वाटतं ती कपालभाती करते का, कपालभाती आहे बघा, नाक म्हणजे एक नाकपुडी दाबायची, एक श्वास घ्यायचा, एक नाकपुडी दाबायची, एक श्वास घ्यायचा, मस्तपैकी मांडी घालून चालले तिचा कार्यक्रम. कपालभाती बहुतेक त्याचं नाव कपालभाती आहे त्या योगासनाचं. कपालभाती पण चांगला शरीर असते मित्रांनो, श्वास घेणं श्वास सोडणं, एका नाकानं श्वास घ्यायचा एका नाकानं सोडायचा, हे चांगलं आहे. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की तुम्ही व्यायामला येत आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तुम्ही सकाळ सकाळ चालायला येत आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि सकाळचा वर्कआउट मित्रांनो इतका छान असतो. बारामती आहे, बारामतीत विमानसुद्धा वरनं चालले बघा सकाळ सकाळ, ते सुद्धा बघत असेल. खालनंच विमान जातात बारामतीतली, खालनं म्हणजे मित्रांनो थांबा दिसतं का बघा बरं कुठं, कुठं गेलो, आले लांब गेले, नाही दिसत, हा लांब गेले, जाऊ दे आपल्याला नाही दिसत, गेलं ते. ट्रेनिंग सेंटर आहे ना जवळच इथं विमानाचं, त्यामुळं दररोज विमानं इथून जातात आणि मस्त वाटतं. पण मित्रांनो खरंच व्यायाम लिहायचं बरं का, व्यायामला यायचा. आता मी सुद्धा इतके दिवस झाले व्यायाम करतोय, चालायला यायचं, पळायला यायचं. जर काय होतंय थोडंसं मस्त फ्रेश वाटतंय, जरा चालायला आलं ना एकदम भारी भारी वाटतंय. आणि चालल्यामुळं म्हणजे आळस येत नाही. आपण ज्या ठिकाणी बसून काम करतो त्या ठिकाणी आळस येत नाही, काय नाही, एकदम फ्रेश वाटतंय. आज काय सुट्टी, आज शुक्रवार आहे, आज मस्तपैकी आज निवांत आहे. आता घरी जायचं, आंघोळ बिंघोळ करायची, चहा पाणी नाश्ता बिष्टा काय, चहा तर पित नाही, अवघच मजेत कराय करायचा. शुक्रवार आहे म्हणून एक दिवस आपला सुट्टीचे दिवस आहे म्हणून करायचा. चहा तर पितच नाही पण आपलं करायचा आज, नाहीतर आपली काळी कॉफी प्यायची, आपली कडू कॉफी नेसकॅपची आपली नुसती पुढे टाकायची आणि प्यायचं. तर महत्त्वाचं मित्रांनो काय आहे, व्यायामला येतोय दररोज. ओ पण डेअरी डेअरी कमी व्हायचं नावच घेणार राव, काय भानगडच का. थोडं खायला बी काय होतंय, खायला जिभेला बी थोडंसं कंट्रोल ठेवलं पाहिजे. घोळ कुठं होतंय तेच कळत नाही. एक महिन्याभर चांगला व्यायाम होतोय चांगला असा, आणि वाटतंय आपली डेअरी बिरी सगळी चोपली, सगळं शरीर कमी झाले, पण घोळ कुठं ते होतोय पुन्हा पुन्हा आणखीन बंद पडतंय, व्यायाम बंद पडतो. म्हणजे कंटिन्यू सातत्य जे आहे ना ते बंद पडतं. आणि बंद पडलं की झालं सगळा घोळच झाला. मग मग ते मागचं जे आहे ना सगळं ते त्याची लेवलच लागते. काय ह्या डेअरीचं काय लय अवघड झाले सगळं. डेहरीमुळं माणसं घायला, डेहरीमुळं फक्त डेहऱ्या कमी झाल्या ना. हे बघा अहो किती पहिले स्लिम दिसत होतं राव लग्नाच्या आधी, काही लग्न झालं नाही, या लग्नानंतर सगळं का नाही हे असलं स्लिमपणा सगळा गेला. आणि काय चेहरा असा गुबगुबीत झाला आहे, गाल सगळं फुगले, गच्च झालं तसं, डेहरी वाढले, काय आवना भाऊ सगळं शरीर झाले, सगळं चाललंय. बघा इकडे पुढं काय चाललंय. कुठला व्यायाम म्हणायचं असला आसाराम बापूचा व्यायाम, आपला आसाराम बापूच म्हणतोय पतंजली गुरु. हे बघा हे व्यायाम बघा, बहुत व्यायाम म्हणावं काय याला, बहुत व्यायाम कसला व्यायाम आहे असला बघा ना, नुसतं झाकले मुंडकं तोंड झाकले, झोपली का काय. तर मित्रांनो परत ही बघितलं तुम्ही, ही आरतीचा चालला आहे वर्कआउट असला, आणि चष्मा काढलेला आहे आता सध्या. चष्मा काढून आता कुठला व्यायाम होतो चालू माहीत नाही, पण चालला व्यायाम त्याचा. नागपुड्या बहुतेक दोन्ही बंद केल्यात, अग दोन्ही बंद पुढे नागपुडून कुठला व्यायाम असला नागपुडे बंद,
अहो टाइमपास करू नका हो, तुम्ही आलाव कशाला हो?
टाइमपास नाही.
स्वतः करून नाही दुसरं करतोय त्याला बी उगाच डिस्टर्ब करायचं.
बरं कर कर कर. मित्रांनो व्यायाम माहीत नाही, पण नागपुड्या बंद करून चाललाय, दोन्ही नागपुड्या बंद करून कसला व्यायाम करते काय माहीत नाही. श्वास कोंडल पण हो, जाऊ द्या जाऊ द्या, बायको आहे तर काय, आता बायको पुढं काय बोलणार, आपापल्या मनाचा ताडा, जी आपल्याला पडतंय ते करायचं. आपण सांगायला गेलो एक नागपुडी दाबून असा घ्यायचा सो आणि ह्यानं सोडायचा, ते असा नागपुडी दाबून कुठं श्वास घ्यायचा बघ. आता सगळं अवघडच आहे सगळं, मग काय तोंडात श्वास सगळं उलटं सुलटं होतं योगासन. मला वाटतं पलीकडं नाक उघडं होतं पण मला दिसलं नाही. असू द्या, चला मित्रांनो आजचा ब्लॉग इथेच थांबूया, बाय.